लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस खात्यात शिपाई म्हणून दाखल होत खात्याअंतर्गत सरळ सेवेतून पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घालण्याचे दोनशे एकावन्न प्रशिक्षणार्थींचे स्वप्न काल अखेर सत्यात उतरले. महाराष्ट्र पोलीस अकादमीचा सत्र क्रमांक एकशे तेविसाव्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीचा बुधवारी दीक्षांत सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. उगवत्या दिनकराच्या साक्षीनं या तुकडीने पोलीस अकादमीत संचलन करत वरिष्ठ अधिकाऱ्यांना मानवंदना देऊन कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी होण्याची शपथ घेतली. नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक घडवले जातात. या खात्याअंतर्गत प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीत दोनशे सेहेचाळीस पुरुष आणि पाच महिला प्रशिक्षणार्थींचा समावेश होता. नऊ महिन्यांचे खडतर प्रशिक्षण घेत या प्रशिक्षणार्थींनी स्वतःचे अधिकारी होण्याचे स्वप्न यावेळी पूर्ण केले. या तुकडीने संचलन सादर केले. प्रशिक्षण आणि खास पथकाचे माजी पोलीस महासंचालक तथा विद्यमान मानवी हक्क आयोगाचे सदस्य संजय कुमार हे या दीक्षांत सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तुकडीकडून मानवंदना घेत उत्कृष्ट प्रशिक्षणार्थींना त्यांनी विविध स्मृतिचिन्ह देऊन यावेळी गौरविले. यावेळी अकादमीचे संचालक राजेश कुमार यांनी अहवाल वाचन केले. संचलनाचे नेतृत्व सलमान जाहीर शेख यांनी केले. तर महाराष्ट्रातील विविध भागांमधून आलेल्या या प्रशिक्षणार्थींमध्ये बहुसंख्याकांची पार्श्वभूमी ही शेतकरी कुटुंबियांची आहे. सर्वसाधारण कुटुंबातून पोलीस दलात दाखल होऊन अधिकारी पदाला आपल्या मुलांना फौजदार झाल्याचं बघून यावेळी आई, वडील, भाऊ बहिणींच्या डोळ्यात आनंदाश्रू तराळलेले होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.